म्युच्युअल फंडमध्ये टॅक्स कशा पद्धतीने लागतो आणि जो काही टॅक्स आपल्याला लागतो तो कशा प्रकारे आपण म्हणजे रिड्यूस करू शकतो किंवा काही स्ट्रॅटेजीज आपण बघणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला कमीत कमी टॅक्स लागू शकतो. म्हणून अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा हा आजचा कन्सेप्ट आहे. तुम्हाला 100% विथ फोकस हा कन्सेप्ट अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करता, नसेल करत आणि इन फ्युचर जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल तरी सुद्धा तुम्हाला हा कन्सेप्ट अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे, जो तुम्हाला फॉरेव्हर फ्युचरमध्ये तुमच्या कामात येणार आहे. दिसतीये माझी स्क्रीन क्लिअर दिसत असेल तर please type clear in the comment box. Mutual fund वरून कर कसा कमी करावा, कर कमी करण्यासाठी उत्तम स्ट्रॅटेजीज आणि काही उदाहरणे मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये देणार आहे. I hope तुम्हाला हा छान पद्धतीचा टेबल माझ्या स्क्रीनवर दिसून राहिला असेल. टेबल माझ्या स्क्रीनवर दिसून राहिला असेल तर please type yes in the comment box. Table माझ्या स्क्रीनवर तुम्हाला दिसून राहिलेला आहे. सिंपल काही टॅक्सचे नियम होते जे की टिल जुलै 22, 2024 पर्यंत वेगळे होते आणि त्याच्यानंतर फ्रॉम जुलै 23, 2024 पासून म्युच्युअल फंड मधल्या टॅक्सेशनचं नियम बदललेत, काही चेंज झालेत. जसं की सिंपल इक्विटी म्युच्युअल फंड मध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली असेल, टॅक्स हा दोन प्रकारे लागतो हे तुम्हाला मी याआधी पण सांगितलेलं आहे आणि पुन्हा सांगतोय. एक शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि एक long term capital gain. Short term capital gain म्हणजे काय? 12 महिन्यापेक्षा कमी जर तुम्ही गुंतवणूक केली असेल आणि 12 महिन्याच्या आतच ते पैसे काढले असेल गुंतवणूक करून तर त्याला म्हणतात शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. 12 महिन्यापेक्षा जास्त जर तुम्ही पैसे ठेवत असाल, गुंतवणूक करून राहत असाल आणि 12 महिन्यानंतर पैसे काढत असाल तर त्याला म्हणतात long term capital gain equity mutual fund मध्ये, राईट. आता जुलै 22, 2024 पर्यंत हा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन होता 15%. ओके, किती होता? 15%. You can see here. आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन होता हा किती? 10%. परंतु आता तो किती झालेला आहे? जुलै 23, 2024 नंतर तो झालेला आहे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन 20%. किती? 20% जो काही तुमचा प्रॉफिट होईल. आता त्याच्यामध्ये पण एक जबरदस्त महत्वाची गोष्ट आहे, ते मी तुम्हाला समजून सांगेलच. त्यानंतर लॉंग टर्म कॅपिटल गेन 12.5%. किती पर्सेंट? म्हणजे 12 महिन्याच्या आतमध्ये जर पैसे तुम्ही काढत असाल तर 20% टॅक्स लागणार आणि 12 महिन्यानंतर काढत असाल तर 12.5% टॅक्स लागणार. पण हा टॅक्स कशावर लागणार? अबव 1.25 लॅक्स म्हणजे 1,25,000 रुपये जर तुमचं प्रॉफिट झालं असेल तर तुम्हाला टॅक्स लागेल का? नाही. बट 1,50,000 रुपये तुम्हाला प्रॉफिट झाला असेल, फक्त प्रॉफिट बद्दल मी बोलतोय, तर त्यातल्या 1,25,000 वर टॅक्स लागणार नाही, फक्त 25,000वर तुम्हाला टॅक्स लागेल. किती? 12.5%. If you all are clear, please type clear in the chat box. Is that clear? सगळ्यांना क्लिअर झालंय? कमेंटमध्ये टाईप करायचं clear in the chat box. Yes. त्याच प्रकारे डेट म्युच्युअल फंडमध्ये कशा प्रकारे टॅक्स लागतो? जर तुम्ही पहिला नियम कसा होता, मार्च 31 2023 पर्यंत नियम होता की जर तुम्ही 36 महिन्यापेक्षा कमी इन्व्हेस्टेड राहिलात तर तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागायचा तुमच्या इन्कम टॅक्स स्लॅबनुसार, ज्या इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये तुम्ही येता, 10%, 20%, 30%, राईट. आणि जर तुमचा म्युच्युअल फंडची गुंतवणूक 36 महिन्यापेक्षा जास्त म्हणजे 3 वर्षापेक्षा जास्त जर तुम्ही गुंतवणूक करून ठेवलेली असेल आणि त्यानंतर पैसे तुम्ही काढत असाल तर तुम्हाला इथे 20% टॅक्स लागायचा विथ इंडेक्सेशन बेनिफिट, म्हणजे इन्फ्लेशन सोबत ते ऍडजस्टमेंट वगैरे सगळ्या गोष्टी केल्यानंतर. ओके, आता इथे सेम आपण आता सध्याचे करंट काय आहेत ते आपण बघून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला अजून क्लिअरिटी. आता मार्च 31 2023 नंतर जर आपण till March 2023 and sold on after July 23 2024 याच्यानंतर जर आपण विकले तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन हा ऍज it is आपल्या टॅक्स स्लॅबनुसार लागतो, ज्या कोणत्या टॅक्स स्लॅबमध्ये तुम्ही येता. पण आता हे जर 2 वर्षाच्या आतमध्ये जर तुम्ही विकलेत तर तुम्हाला लागतो. ओके, पहिले 3 वर्षाचा पिरियड होता, आता 2 वर्षाचा पिरियड झालेला आहे. तोच लॉंग टर्म कॅपिटल गेन तुम्हाला लागतो 12.5% with indexation benefit. Okay, indexation जर 2 वर्षापेक्षा कमी असेल आणि जर तुम्ही जास्त असेल 2 वर्षापेक्षा जास्त आणि जर तुम्ही त्या म्युच्युअल फंडला, डेट फंडला विकत असाल तर तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल गेन लागतो किती? 12.5%. If you all are clear, please type clear in the chat box. Is that clear? इथपर्यंत. हायब्रिड फंड, हायब्रिड फंड म्हणजे काय? तर बॅलन्स फंड. काही पैसा डेट फंडमध्ये इन्व्हेस्ट असतो, काही पैसा इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो, राईट. जर 65% पेक्षा म्हणजे किती पर्सेंट त्या फंडमध्ये कोणता पोर्शन आहे त्यावर सेम तसंच टॅक्सेशन लागतं. जर इक्विटी पोर्शन असेल जास्त तर इक्विटी पर्सेंट इक्विटीच्या नुसार टॅक्स लागेल आणि डेट पोर्शन जास्त असेल तर डेटच्या नुसार टॅक्स लागेल, राईट. Is that clear? तर सध्याचे जे रूल आहे हे वाले रूल्स आहे जे मी तुम्हाला सांगितले, राईट. सध्याचे राईट नाऊचे जे रूल्स आहे इक्विटी आणि डेट, इक्विटी आणि डेट हे दोन आपल्याला अंडरस्टँड होणं गरजेचं आहे. हायब्रिड आणि बॅलन्स, ज्याला एकच नाव आहे, हायब्रिड बॅलन्स फंड एकच आहे, तर तो सेम इक्विटी पोर्शन जर असेल तर तेवढा टॅक्स लागेल, डेट फंड पोर्शन असेल तर तेवढा टॅक्स लागेल आणि बाकी फंडला मोस्टली आपल्या टॅक्स स्लॅबनुसारच टॅक्स लागतो. तर सिम्पल सोप्या पद्धतीने सांगायचं झालं तर याला म्हणतात अशा प्रकारे म्युच्युअल फंडमध्ये टॅक्स लागतो. मी बघितले खूप सारे लोक Tax लागतो, Tax लागतो, Tax लागतो या कारणाने म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूकच करत नाही. किती लोकांच्या माइंडमध्ये असं मिथ आहे की सर म्युच्युअल फंडमध्ये ना Tax लागतो, त्यामुळे ना मी इन्व्हेस्टच करत नाही. Please type I in the chat box. अरे Tax लागणार, Tax लागणार. Tax कोणाला लागतो? Tax शेतकऱ्याला लागतो का? Tax महिन्याला वर्षाला 2 लाख रुपये, वर्षाला 2 लाख रुपये कमावणाऱ्याला लागतो का? नाही ना. अरे Tax त्यालाच लागतो ना जो कमावतो. मी तर नेहमी अशी प्रे करत राहतो, दर महिन्याला मला 10 लाख 15 लाख असा GST पे करावा लागायला पाहिजे. मी कधी पे करणार Tax मला सांगा बरं? ज्यावेळेस मी तेवढे कमवेल त्यावेळेसच Tax पे करणार ना. तर मग युनिव्हर्सला ना असा संकेत कधी देऊ नका की मला Tax पे करावा लागला नाही पाहिजे. अरे Tax पे करावा लागला पाहिजे. Tax गरीब नाही, Tax श्रीमंत माणूसच पे करणार ना. जो कमावतो तो पे करणार की जो कमवतच नाही तो पे करणार? आणि मी मोस्ट ऑफ the प्रोफेशनलचा माइंडसेट बघितला, ते काय करतात माहितीये? माझा Tax कसा कमी होणार, मी सीए कडे जाणार, बघणं काहीतरी होत असेल तर. मी हे म्हणत नाही की Tax सेव्ह करू नका, Tax सेव्ह करा, पण जिथे होऊ शकतो तिथे करा. ईश्वराला ही प्रार्थना करू नका की मला Tax पे करत कमी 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 दरवर्षी कमी कमी पे करावं लागायला पाहिजे. नाही, मला Tax जास्त पे करत राहायला पाहिजे, जास्त पे करायला लागायला पाहिजे. If you all are clear, please type clear in the chat. आता तुम्ही म्हणाल हे Tax म्हणजे सर काय एक प्रकारे गव्हर्नमेंटला पैसे देण्यासारखं आहे. हो, मी सुद्धा एव्हरी इयर 50% पैसा हा Tax जातो जो बिझनेस ओनर आहेत, because salaried पर्सनचा पण बऱ्यापैकी Tax पैसा जातो, पण बिझनेस ओनरला खूप सारे ऑप्शन्स असतात, एक्सपेन्सेस वगैरे दाखवून तो Tax तिथे रिड्यूस करू शकतो. परंतु मला तुम्हाला सांगायला आवडेल की tax it is a one kind of donation. How many of you are agree with me? आज ज्या रोडवर तुम्ही तुमची फोर व्हीलर चालवताय ते रोड टापोटॉप असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, राईट? आता शेतकरी माणूस नाही कमवत एवढा तर त्याला Tax नाही पे करावा लागेल, राईट? मग एक प्रकारे तो व्यक्ती सुद्धा गाडी घेऊन त्या रोडवर चालणार तर तुमचं झालेलं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे जगाला, देशाला मदत होतीये, right? If you all are clear, is that clear? म्हणून Tax पे करणे काही चुकीचं आहे का? चुकीचं नाहीये, चांगलंच आहे. पण जिथे जसा याचा वापर करून जिथे जिथं वाचवता येऊ शकतो तिथे आपल्याला रिड्यूस करता येऊ शकतो, तिथे आपण करायला पाहिजे, राईट? मग किती लोक आजपासून असं ठरवताय की सर मी इथून पुढे Tax पे करावा लागतो, Tax पे करावा लागतो, खूप Tax जातो, खूप Tax जातो, मी रडत बसणार नाही सर, जिथे मॅनेज होऊ शकतो तिथे चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करेल आणि जो मला भरायला येतो तुम्ही भरत जाईल. Please type I in the chat box. स्वतः तुम्हाला ज्याप्रमाणे मी सांगितलंय की म्युच्युअल फंडवर कर का लागतात म्युच्युअल फंडवर, तर म्युच्युअल फंडवर कर दोन प्रकारे लागतो किंवा कसा लागतो.
कॅपिटल गेन मी जे तुम्हाला सांगितलं आहे टॅक्स गुंतवणुकीच्या नफ्यावर आणि डिव्हिडंड टॅक्स सुद्धा, जर डिव्हिडंड म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केले असतील तर. इक्विटी अँड डेट फंडचे कर वेगवेगळे असतात, जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले, दोन्ही याचे वेगळे वेगळे टॅक्सेशन आहेत. आता उदाहरणासोबत समजून घेऊयात. इक्विटी म्युच्युअल फंडवर कर कसा लागतो. एक वर्षापूर्वी जर तुम्ही विकलेत, म्हणजे एक वर्षा आधीच जर तुम्ही विकलेत तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागतात, ज्याला म्हणतात STCG, जो की आहे 20%. आणि एक वर्षानंतर जर तुम्ही म्युच्युअल फंड विकलेत तर त्याला म्हणतात लॉंग टर्म कॅपिटल गेन, ज्याला म्हणतात LTCG. जर तुमचं प्रॉफिट 1.25 लाखापर्यंत तुमचं प्रॉफिट कर्जमुक्त आहे, पण त्यापुढे तुम्हाला 12.5% हा कर लागतो. उदाहरणासोबत जर समजून घ्यायचं झालं तर 3 लाख रुपये जर तुमचा नफा झाला तर तुम्हाला या 3 लाखातल्या 1.25 लाखावर कर्जमुक्त आहे, टॅक्स लागणार नाही. पण उरलेल्या 1.75 लॅक म्हणजे 1,75,000वर तुम्हाला 12.5% टॅक्स लागेल, तो म्हणजे 21,875 रुपये. Is that clear with example? Done. Debt mutual फंडवर कर कसा लागतो? तर विक्रीच्या वेळी झालेल्या नफ्यावर तुमच्या इन्कम टॅक्स प्रमाणे, इन्कम टॅक्स स्लॅब प्रमाणे कर लागतो. जर तुम्ही 30% मध्ये येत असाल तर तुम्ही 30%चा टॅक्स तुम्हाला लागेल. जर तुम्ही 20% मध्ये येत असाल तर 20%च्या याच्यामध्ये तुम्ही टॅक्स तुम्हाला पे करावा लागतो. कर कमी करण्याच्या स्ट्रॅटेजीज बघूयात आता. कर कमी करताना आपल्याला कशा प्रकारे केल्या जाऊ शकतो. तर नंबर 1 बघा, इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम मध्ये गुंतवणूक करू शकता, जिथे तुम्हाला अंडर सेक्शन 80C मध्ये 1.5 लाखापर्यंत इन्व्हेस्ट करता येतात आणि तुम्हाला अंडर सेक्शन 80C मध्ये टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळतं. आता इथे 3 वर्षाचा या म्युच्युअल फंडमध्ये पण लॉकिंग पिरियड असतो, म्हणजे 3 वर्षाआधी तुम्ही पैसे काढू शकत नाही. 3 वर्षाचा काय असतो? लॉकिंग पिरियड असतो. त्यासोबत SIP सुरू करून दीर्घकालीन गुंतवणूक तुम्हाला टॅक्स वाचवायला मदत करू शकते. SIP सुरू करायची आहे आणि दीर्घकालीन तुम्हाला ठेवायची आहे, because प्रत्येक SIP हे लॉंग टर्म कॅपिटल गेनसाठी कॅल्क्युलेट केल्या जाते. म्हणजे एक SIP तुम्ही सुरू केली तर ती जेपर्यंत 1 वर्ष कंप्लीट होत नाही तेपर्यंत ते लॉंग टर्म कॅपिटल गेन मध्ये येणार नाही. त्याच्या आधी जर तुम्ही पैसे काढलेत तर त्यावर तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागू शकतो. त्याचसोबत टॅक्स हार्वेस्टिंग. टॅक्स हार्वेस्टिंग म्हणजे काय, तर अधेमध्ये प्रॉफिट बुक करत राहणे किंवा 1.25 लाख रुपये प्रॉफिट झालं किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी झालं की प्रॉफिट बुक करून रिइन्व्हेस्ट करणे, right? It is called tax harvesting. पण मला तुम्हाला हे सजेस्ट करायला आवडणार नाही, because compounding इंटरेस्टचा जर बेनिफिट म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला घ्यायचा आहे तर आपल्याला लॉंग टर्म इन्व्हेस्टेड राहणं गरजेचं आहे, right? Next strategy, joint Investment, family planning, एकट्याच्याच घरामध्ये एकट्याच्याच नावानी गुंतवणूक न करता वेगळ्या वेगळ्या लोकांच्या, वाईफच्या नावानी, हजबंडच्या नावानी, मुलांच्या नावानी, म्हणजे प्रत्येकाला त्या सव्वा सव्वा लाखाचा बेनिफिट पण घेता येईल आणि टॅक्स सुद्धा कमी पे करायला येईल इन फ्युचर. किती लोक ऑलरेडी फॅमिलीतील सगळ्यांच्या नावावर गुंतवणूक करून राहिलेले आहात, फॅमिलीमधील सगळ्यांच्या नावावर इन्व्हेस्टमेंट करून बेनिफिट घेऊन राहिलेले आहात? Please type I in the chat box. Great. तर इथे तुम्ही एक ते करू शकता, राईट, की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या एंटायर फॅमिलीमध्ये इन्व्हेस्ट करून छान पद्धतीने तुम्ही टॅक्सचा बेनिफिट घेऊ शकता म्युच्युअल फंडमध्ये. नेक्स्ट आहे ELSS मध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट केले तर tax बचत कशा प्रकारे होते किंवा बचत करणारा म्युच्युअल फंड तर कशा प्रकारे हे वर्क करतं हे आपण थोडंसं अंडरस्टँड करून घेऊयात. Let me show you on the screen. 80C अंतर्गत 1.5 लाखापर्यंत कर मध्ये सूट आहे, टॅक्स मध्ये सूट आहे. म्हणजे 1.5 लाख रुपये तुम्ही त्याच्यात जर गुंतवले ELSS mutual fund मध्ये तर तुम्हाला अंडर सेक्शन 80C मध्ये टॅक्स बेनिफिट मिळतं. आता इथे लॉकिंग पिरियड असतो 3 वर्षाचा. किती वर्षाचा? 3 वर्ष. पण तुम्ही बाकी ऑप्शन जर बघाल त्या 10-10, 15-15 वर्षाच्या पॉलिसीज, इन्शुरन्स पॉलिसीज किंवा FD मध्ये जर तुम्ही 5 वर्षाची लॉकिंग FD करायला गेलात तर हे मोर दॅन 3 इयर्स पेक्षा जास्त लॉकिंग पिरियड आहे, राईट. सगळ्यात बेस्ट ऑप्शन टॅक्स सेव्हिंगसाठी अंडर सेक्शन 80C मध्ये ELSS, equity link saving scheme. आता उदाहरणासोबत जर समजायला गेलो तर वार्षिक तुम्ही 1.5 लाख रुपये, 1.5 लाखाची लिमिट आहे अंडर सेक्शन 80C ची, right, as per government rule. तर 1.5 लॅक्स ELSS मध्ये जर तुम्ही गुंतवले तर 30% टॅक्स स्लॅब मध्ये जर तुम्ही येत असाल तर 45,000 पर्यंत तुमचा टॅक्स वाचतो. 45,000 पर्यंत तुमची टॅक्स मध्ये बचत होते. Is that clear? जर तुम्ही 20% मध्ये येत असाल तर तुमचा 30,000 रुपयापर्यंत फायदा होतो जर तुम्ही equity link saving scheme mutual fund मध्ये इन्व्हेस्ट केले तर. नेक्स्ट, SIP ने दीर्घकालीन गुंतवणूक. SIP ने दीर्घकालीन गुंतवणूक करा. प्रत्येक SIP ला स्वतंत्र होल्डिंग पिरियड लागू आहे. म्हणजे काय, प्रत्येक इंडिव्हिज्युअल SIP ला तिचा होल्डिंग पिरियड जर 1 वर्षाच्या आधी काढले तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन, 1 वर्षानंतर काढले तर लॉंग टर्म कॅपिटल गेन लागतो. जास्त काळ गुंतवणूक केल्याने LTCG LTCG म्हणजे काय? लॉंग टर्म कॅपिटल गेन सूटचा फायदा मिळतो. म्हणजे काय, जर तुम्ही एक वर्षाच्या आतमध्येच पैसे काढलेत तर तुम्हाला 20% टॅक्स लागतो, बट जर तुम्ही एक वर्षानंतर काढलेत तर तुम्हाला 12.5%च लागतो ना. किती पर्सेंटचा फायदा आहे? तर फायदा बघा कुठे आहे आणि कुठे आहे. जसं की उदाहरणासोबत जर समजून घ्यायला गेलो, जर तुम्ही 10,000 रुपये महिन्याची एक SIP केली 5 वर्षासाठी आणि 6 लाख रुपये तुमचे गोळा झाले, गुंतवणूक 6 लाख रुपये तुमची झाली, 9 लाख हे तुमचं टोटल मूल्य झालं. आणि मी म्हणतोय की या 9 लाखात तुमचा 3 लाख रुपयाचा नफा आहे. 6 लाख आपण गुंतवले, 3 लाख रुपये नफा झाला, टोटल झाले 9 लाख रुपये. तर आता या 3 लाखावर माझा व्हिडिओ मी साईडनी करतोय. ओके, 3 लाख रुपये नफा झाला तर यातल्या 1.25 लाखावर टॅक्स लागणार नाही, 1.25 लाखापर्यंत टॅक्सवर सूट आहे. तर मग टॅक्स लागणार कितीवर? तर टॅक्स लागणार 1.75 लाखावर, 1.75 लॅखवर. किती पर्सेंट? 12.5%. किती लागणार? 21,875. Is that clear? I hope it is clear. Tax harvesting म्हणजे काय? सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. दरवर्षी 1.25 लाख लॉंग टर्म कॅपिटल गेन कर्जमुक्त मर्यादा आहे, वापरण्यासाठी काही युनिट्स विकून पुन्हा गुंतवणे म्हणजे काय, जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं टॅक्स हार्वेस्टिंग म्हणजे काय. तर दरवर्षी 1.25 लाख रुपये झाले की बरोबर 12 महिने झाल्यानंतर 13व्या महिन्यात पैसे काढायचे आणि त्याला पुन्हा गुंतवायचे. दर फायनान्शियल इयरला 1.25 लाख रुपयाची टॅक्स कॅपिटल गेन मध्ये आपल्याला सूट आहे, राईट. पण आता हे मी इथे कुठेतरी सजेस्ट करणार नाही, because compounding इंटरेस्टचं जे बेनिफिट आहे ते आपल्याला त्यावेळेस चांगलं मिळतं ज्यावेळेस आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टेड राहतो. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. हे तुम्ही कधी करू शकता माहिती आहे? हे ज्यावेळेस तुमचा पोर्टफोलिओ खूप मोठा झाला, चांगल्या प्रकारचा वाढला आणि ज्यावेळेस तुम्ही रिटायर्ड झालेत आणि आता तुम्हाला दर महिन्याला पैशाची गरज आहे ऍज अ पेन्शनच्या स्वरूपात, तुम्ही SWP systematic withdrawal plan लावू शकता त्यावेळेस आणि दर महिन्याला तुमच्या घर खर्चासाठी पैसे घेऊ शकता. हे आज इन्व्हेस्ट केले आणि उद्याच करायची गरज नाही आहे असं काही. हे लॉंग टर्म मध्ये नंतर करायला पाहिजे, ज्यावेळेस आपण रिटायर्ड होऊ, ज्यावेळेस आपला पोर्टफोलिओ 1 करोड 50 करोड, सॉरी 1 करोड 5 करोड 3 करोड 2 करोड 50 लाख असा पोर्टफोलिओ ज्यावेळेस आपला बनेल त्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. उदाहरणार्थ 2 लाख तुम्ही जर नफा झाला तर 1.25 लाख रुपये विकून पुन्हा गुंतवले, पुढील वर्षी पुन्हा 1.25 लाख रुपये सूट मिळेल.
तर हे टॅक्स हार्वेस्टिंगची स्ट्रॅटेजी झाली. बट मला तुम्हाला सांगायचं, हे आता नाही, हे लॉंग टर्म मध्ये ज्यावेळेस तुमचा पोर्टफोलिओ चांगला तगडा बनेल, ज्यावेळेस तुमच्या सगळ्या गोष्टी संपल्या असेल जॉब वगैरे करून आणि ज्यावेळेस तुम्ही रिटायर्ड वगैरे झाला असाल, तर त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा चांगल्या प्रकारे तुम्ही म्हणजे वापर करू शकता. नेक्स्ट आहे जॉईंट इन्व्हेस्टमेंट, फॅमिली प्लॅनिंग, जे मी तुम्हाला सांगितलंय. पती पत्नी किंवा पालक मुलांच्या नावाने गुंतवणूक केल्यास कर भार विभागता येतो. म्हणजे कर भाग आपला विभागता एक दुसऱ्या त्यांच्यावर पण म्हणजे सूट भेटण्याचे प्रमाण आपले वाढून जातील. त्याचसोबत HUF, Hindu undivided family वापरून स्वतंत्र गुंतवणूक करता येते. एक दुसरं पॅन कार्ड असतं, तुम्हाला माहिती आहे, आपलं जसं पॅन कार्ड असतं असंच एक HUFचं पॅन कार्ड असतं जे तुम्हाला काढता येऊ शकतं. किती जणांकडे HUF pan card आहे? Please type I in the chat box. यांनी सुद्धा तुम्ही काय करू शकता, एक वेगळी सेपरेट गुंतवणूक करू शकता, राईट? स्वतंत्र गुंतवणूक करू शकता. नेक्स्ट आहे कॅपिटल गेन सेट ऑफ. तर कॅपिटल गेन सेट ऑफ हा काय कन्सेप्ट आहे? तर झालेला नफा इतर गुंतवणुकीतील तोट्यांशी समायोजित करता येतो. उदाहरणार्थ इक्विटी फंडवर 50,000 नफा आणि डेट फंडवर 30,000 तोटा झाला, तर निव्वळ 20,000च नफा झाला, राईट? इक्विटी फंडमध्ये 50,000 नफा झाला आणि डेट फंडमध्ये 30,000 जर तोटा झाला तर 50 मधून 30 मायनस केलेत, कारण की तो तोटा झाला, तर आपल्याकडे उरले किती? 20,000. तर नफा किती झाला? 20च झाला. याला म्हणतात कॅपिटल गेन सेट ऑफ. तर अशा प्रकारे सुद्धा आपल्याला टॅक्स कमी करता येतो. कर बचतीसाठी उपयुक्त टिप्स. पहिली गोष्ट तर लॉंग टर्म गुंतवणुकीला प्राधान्य द्या. काय द्या? लॉंग टर्म गुंतवणूक. 6 महिने, 12 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष इन्व्हेस्टच करू नका. मी तुम्हाला सांगेल म्युच्युअल फंडमध्ये जर इन्व्हेस्ट करताय तर 5 वर्ष, 10 वर्षाचं व्हिजन ठेवा, मिशन ठेवा, ध्येय ठेवा. दरवर्षी 1.5 लॅक्स LTCG सूटचा वापर घ्या, पण त्याला दरवर्षी विकत नका बसू. ELSS मध्ये गुंतवणूक नियमित गुंतवा. Equity link saving scheme mutual fund मध्ये दरवर्षी तुम्ही 1.5 लाख रुपये इन्व्हेस्ट करू शकता, जिथे तुम्हाला टॅक्स बेनिफिट अंडर सेक्शन 80C मध्ये सुद्धा टॅक्स बेनिफिट मिळतं. SIP ने कंपाऊंडिंगचा फायदा घ्या. लॉंग टर्म इन्व्हेस्ट करून SIP ने तुम्हाला कंपाऊंडिंगचा चांगला फायदा होतो. प्रोफेशनल प्लॅनरचा सल्ला घ्या, प्रोफेशनल तुमच्या ऍडवायझरचा सल्ला घ्या. डिस्क्लेमर, म्युच्युअल फंड गुंतवणूकवर बाजार जोखीम लागू आहे, right? Mutual fund investment are subject to market risk. Read all scheme related documents carefully. हे तुम्हाला मी सुद्धा सांगतोय आणि प्रत्येक ऍडव्हर्टायझिंग मध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं जातं. कर नियम वेळोवेळी बदलू शकतात. गुंतवणूक करण्यापूर्वी वित्तीय सल्लागाराचा सल्ला घ्या. I hope तुम्हाला या व्हिडिओमधून कळालं असेल की नक्की म्युच्युअल फंडमध्ये टॅक्स कुठे आणि कसा लागतो आणि कशा प्रकारे आपण त्याला रिड्यूस सुद्धा करू शकतो.